प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीलाच आपण संकष्ट चतुर्दशी म्हणत असतो. तर ती संकष्ट चतुर्दशी नवीन वर्षातील पहिली चतुर्दश चतुर्दशी ती आलेली आहे वार शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. तर संकष्ट चतुर्दशी बरेच लोक करतात, त्या दिवशी उपवास देखील करतात आणि संकष्ट चतुर्दशी हा गणेश भक्तांसाठी सर्वात मोठा दिवस आहे. तर संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी आपण उपवास देखील करतो, काही लोक काही लोक करतही नाही किंवा आपण सेवा देखील करतो. तर आपण ही मी जी आज सेवा सांगणार आहे ही सेवा जर तुम्ही बारा चतुर्दशी केली तर तुम्हाला कोणतं ते फळ मिळणार आहे आणि तुमची कोणती मनोकामना पूर्ण होणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता पुढे सेवा सांगणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी तर वार शुक्रवार, येणाऱ्या शुक्रवारी संकष्ट चतुर्दशी आहे. तर चतुर्दशी म्हटलं म्हणजे गणपती बाप्पांची सेवा, उपासना या सर्व सेवा आल्याच. तर आपल्याला आपण रोज आपल्या गणपती बाप्पांना फक्त दोन ते तीन चमच पाणी टाकून आंघोळ करत असतो. पण चतुर्दशीला आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला चतुर्दशीला सेवा करायची आहे. ते म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांना पंचामृताने आंघोळ घालायची आहे. रोज तर आपण पाण्याने घालतोच, पण संकष्ट चतुर्दशी हा सर्वात मोठा दिवस असतो तो म्हणजे गणपतीसाठी. तर त्या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे पंचामृताने. त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही षोडोपचार पूजा करू शकता किंवा पंचोपचार पूजा देखील करू शकता किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक सुद्धा घालू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असणारच, असं कोणतंही घर नाही आहे का ज्याच्या घरामध्ये किंवा ज्याच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती नाही आहे. मग ती आपली यथाशक्ती, कोणाकडे चांदीची असू शकते, कोणाची पितळेची, तर आपल्याला ज्या यथाशक्तीनुसार आपल्याला जे काही देव घेता येत असतील त्या त्याचप्रमाणे आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांना प्रथम स्थान दिलं जातं किंवा गणपती बाप्पा प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतातच, प्रत्येकाच्या घरामध्ये ते असतात आणि तेच आपले सर्व विघ्नहर्ता असल्यामुळे सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो. तर संकष्ट चतुर्दशी हा त्यांचा आवडता दिवस असल्यामुळे आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तर पंचामृताने अभिषेक घालताना संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा अथर्व शिष्य म्हणून नंतर जी फलश्रुती दिलेली आहे ती अकरा वेळा झाल्याच्या नंतर शेवटी म्हणायची आहे. जर तुम्हाला अकरा वेळा अथर्व शिष्य म्हणणं जमत नसेल किंवा कोणाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून सुद्धा अथर्व शिष्य मोबाईलवर आणि तुम्ही अभिषेक करू शकता पंचामृताने गणपती बाप्पांचा.
ज्याला पंचामृताने अभिषेक करायचा नसेल किंवा होतं की मला करायचं नाहीये, फक्त पाण्यानेच करायचं आहे, तर तुम्ही पाण्याने देखील अभिषेक करून संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी अकरा वेळा अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. किंवा जर अकरा वेळा तुम्हाला जमत नसेल किंवा जॉबवाले असतात त्यांना सकाळी थोडी घाई वगैरे असते किंवा कामं आवरायचे असतात, तर त्यांनी एक वेळा जरी अथर्वशीर्षाचं पठण केलं आणि गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल. रोज आपण दोन ते तीन चम्मच टाकून फक्त गणपतीची आंघोळ करत असतो. तुम्ही डेली ही सेवा करता मला करता का नाही ते मला माहिती नाही, पण मी दररोज गणपतीच्या मूर्तीवर अथर्वशीर्षाचं पठण करत असते. दररोज नाही जमलं तरी एक ते दोन दिवसानंतर मंगळवारी किंवा आठवड्यातून दोन ते तीन दिवस तरी मी अथर्वशीर्षाचं पठण करून गणपतींचा अभिषेक करत असते, जेणेकरून ते विघ्न हरता आहेत, आपले जे काही संकट आहे, आपले दुःख किंवा आपल्या मनोकामना किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी एवढं जरी वातावरण निर्माण झालं तरी ते विघ्नहर्तेच्याच कृपेने व्हावं असं मला वाटतं आणि हेच तुमच्या घरातही व्हावं म्हणून तुम्हाला या ज्या काही मी सेवा सांगते आहे किंवा एकच सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे स्वतःसाठी, मुलांसाठी, जेणेकरून मुलांना जास्त उपयोग होतो या सेवेचा. कारण गणपती बाप्पांना अथर्वशीर्ष मुलांना देखील वाचलं गेलं पाहिजे. मुलांची बुद्धी प्र बुद्धी तेज होते किंवा त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं मन लागतं, एकाग्रता वाढते. त्याच्यामुळेच आपल्याला या गणपतीच्या सेवा करायच्या असतात. गणपतीचा पंचामृताने अभिषेक झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे, कारण लाल फूल आणि दुर्वा गणपती बाप्पांच्या आवडीचे आहेत, त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना जे आपण मुळं जे असतात दुर्वांचे ते आपल्याला गणपती बाप्पांकडे करायचे आहे. तर याचप्रमाणे आणि गणपती बाप्पांना खडी साखर किंवा खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, कारण संकष्ट चतुर्दशी असल्यामुळे आपण देवाला फराळाचाच नैवेद्य दाखवतो, तर त्यामुळे तुम्ही साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर नैवेद्य खडी साखरेचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल आणि दुर्वा अर्पण केल्याच्या नंतर गणपती बाप्पांसमोर अकरा वेळा किंवा एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. जर मुलांकडून जरी ही सेवा झाली तरी अतिशय उत्तम आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव देवता आहे. जे मुलं अभ्यास करतात किंवा ज्या मुलांचं अभ्यासात मन लागत नाही किंवा जे मुलं अभ्यास करून देखील त्यांना प्र जास्त प्रगती होत नाही किंवा बऱ्याचशा अडचणी येत असतात, तर तुम्ही विघ्नहर्त्याला जर आवाज दिला किंवा त्याचं जर अकरा वेळा पठण केलं तर तुमचं लवकरच मुलांची बुद्धीमध्ये फरक पडतो. तर ती बुद्धी हर्ता असल्यामुळे नोकरीचे प्रश्न सुद्धा सुद्धा आपले सुटत जातात. तर त्याचमुळे मुलांच्या हातामध्ये दुर्वा देऊन तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शिष्या शिष्याचं पठण करायचं आहे. नंतर तुम्हाला गणपती स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे आणि मुलांकडून सुद्धा म्हणून घ्यायचे आहे. मी या मी जो मंत्र सांगत आहे याची तुम्हाला एकशे वीस दिवस सेवा करायची आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुहित नाश कृपा करा. तर ह्या मंत्राचं तुम्हाला एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा मंत्र जाप करायचा आहे आपल्या देवघराच्या समोर बसून. तर तुम्हाला सुरुवातीला पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. एक नारळ, डाळिंब, दोन जोडपान, लाल फूल, दुर्वा आणि सुपारी आणि यथा यथा दक्ष यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला तिथे द्यायची आहे, ठेवायची आहे व सांगायचं आहे की तुम तुमची एक एकशे वीस दिवस मी हा मंत्र जाप करत आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुहित नाश कृपा करा या मंत्राचं मी एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा पठण करत आहे. तर माझं जे काही विघ्न आहे ते विघ्नहर्ता तू दूर कर. किंवा मग तुमचं जे काही असेल अभ्यासात मन लागत नसेल किंवा अभ्यासातही मुलं जे कच्चे असतात ज्यांना बऱ्याच अडचणी येत असतात त्यांनी ही सेवा करायची आहे किंवा आपण सुद्धा ही सेवा मोठे सुद्धा करू शकतो. तर तुमचे जे काही प्रश्न असतील ते गणपती बाप्पांना सांगायचे आहे व तुम्ही तिथून पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा तिथेच करायची आहे. एकशे एकवीस वेळा तो मंत्र जाप करायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवसपासून आपल्याला घरी करायची आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची आहे तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. बऱ्याच लोकांना याचा अनुभव आलेला आहे. तर तुम्ही करून बघा एकशे वीस दिवस ही सेवा गणपती एकशे वीस दिवसांची ही सेवा सुरू असतानाच तुम्हाला संध्याकाळी रोज ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. तर तुम्हाला खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचं अर्धी वाटी किंवा छोटंसं तुकडं ते घेऊन त्याच्यावर कापूर ठेवून जोपर्यंत कापूर पूर्णपणे जळत नाही तोपर्यंत ही एकशे वीस दिवस म्हणजे तुम्हाला एकशे वीस दिवस ती सेवा सुरू असताना ही बारा चतुर्दशी तुम्हाला सेवा करायची आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत. कापूर जळून झाल्याच्या नंतर ते खोबऱ्याचं तुकडं जे आहे छोटं ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ही सेवा कोणीही करू शकते. गणपती बाप्पांना सेवा करून प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, माझ्यावर जे विघ्न आहे किंवा माझे जे अडकलेले काम आहेत किंवा ज्या अडीअडचणी आहेत मुलांचं शिक्षण वगैरे किंवा ज्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल तर त्यांचा मार्ग लागू दे, कारण ते विघ्नहर्ता आहे, ते तुमच्यासाठी माझ्यासाठी सर्वांसाठीच तयार आहे. प्रत्येकाचं दुःख हरण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. तर अशा प्रकारे कोणीही कोण ही सेवा कोणीही करू शकतो, लहानपासून तर मोठ्यापर्यंत. फक्त मासिक धर्म विटाळ, सुतक विटाळ किंवा अशा वेळेस ही से सेवा थांबवायची आहे आणि ज्या दिवसापासून नंतर मग पुढे सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही गावाला गेले, बाहेर गेले तर त्या दिवशी एक ते दोन दिवस ती सेवा थांबवायची, परत त्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर एकशे वीस दिवस तुम्हाला ती सेवा करायची आहे. जर तुम्हाला ती सेवा एकशे वीस दिवस जमत नसेल तर तुम्ही स-, संकष्ट चतुर्थ चतुर्दशीला तरी एक माळ मंगलमूर् मंगलमूर्ते विघ्नहरा दुहितनाश कृपा दुहितनाशन कृपा करा ही एक माळ या मंत्राची तुम्हाला म्हणायची आहे. फक्त जे काही अडीअडचणी किंवा कुठे जायचं असतं ते तेवढी सेवा तुम्हाला स्किप करायची आहे. जर तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच छानसा असा अनुभव येईल. आणि आपण कोणत्याही देवाची सेवा करतो, गणपतीची करतो, कुलदेवतेची करतो, कुलदेवीची करतो, महाराजांची करतो, तर आपल्याला खूप काही पैसा मिळावा किंवा खूप काही धन मिळावं या अर्थाने आपलं ते नसतं. तर आपल्या घरामध्ये सुख शांती असं वातावरण निर्माण व्हावं आणि आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवेपासून आपल्याला मनक शांती मिळावी, जेणेकरून येणाऱ्या संकटांना आपल्याला त्या सेवेमुळे सामोरं जाता यावं. आणि या सर्व सेवा करताना आपल्याला देवाचे तेवढेच आभार मानायचे आहे की हे देवा, आजपर्यंत जे काही दिलं हे तुझ्याच कृपेने दिलं आणि खूप समाधानी माझं आयुष्य आहे आणि येणारे दिवसही तुझ्याच सेवेमुळे मला प्रत्येक संकटांना तोंड देण्याचं सामर्थ्य लागेल. तर आजच्याच एका आजच्याच एका चांगल्या नोटवर हा व्हिडिओ इथेच एंड करते. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.